नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम मस्त अशी भाजीची रेसिपी दाखवणार आहे. आणि भाजी म्हटली तर तोंडाला पाणी सुटलं असेलच. तर आज आपण बनवणार केळं आणि चण्याची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी आहे आणि ही भाजी आहे ना अगदी घरगुती साहित्यामध्ये बनते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चणे आणि केळ्याची भाजी बनवण्यासाठी मी रात्री ना चणे भिजत घातले होते. जवळजवळ एक मोठा वाटी असं मी चणे भिजत घातले होते आणि सकाळी त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर कुकरमध्ये मी हे चणे आहेत हे उकडून घेतलेले आहेत. ह्यामध्ये ना मी फक्त थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद घातली होती. मस्त असे चणे हे शिजलेले आहेत. आता साहित्य म्हटलं तर जास्त काही आपल्याला लागणार नाही. घरगुती साहित्यामध्येच आपण नेहमी भाजी बनवत असतो आणि एकदम टेस्टी अशी केळं आणि चण्याची भाजी लागते. चणे उकळून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता मी जी केळी घेतल्यात त्याला आपण भाजीची केळी म्हणतो, तर ही 2 केळी घेतलेली आहेत. आता जेवढं मला केळं लागेल तेवढंच मी घेणार आहे. ह्यातली मी सालं आहेत ना ही काढून घेते आणि त्याच्यानंतर बारीक तुकडे असे कट करून घेतले. एक मोठा कांदा घेतला, तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. एक मोठा टॅमॅटो घेतला, ते सुद्धा बारीक कट करून घेतले आणि एक मिरची घेतली. बाकी सगळे आपले घरगुती मसालेच आहेत, कारण जेवढ्या आपल्या रेसिपी असतात त्या सगळ्या घरगुती साहित्यामध्ये असतात आणि जेवढे हे मसाले वापरतो ना आपले घरगुती, त्याने सुद्धा भाजीने एकदम टेस्टी लागते, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. तर चला आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये एक मोठा पळी तेल घातलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी आपण ह्यामध्ये अर्धा चमचा राई घालायचं आहे. राई मी थोडे कमीच घालते, तुम्हाला जर का जास्त आवडत असेल तर तुम्ही 1 टेबलस्पूनसुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे 1 चमचा जिरं घालते, हिंग पावडर एक छोटा टेबलस्पून, एक मिरची घेतली होती ती घालूया आणि त्याचे 2 तुकडे करून घेतले, थोडं मिक्स करून घेऊया. राई आणि जिरे आहे मस्त तडतडल्यानंतर ह्यामध्ये आपण घालायचे कांदा, मिक्स करून घेऊया. कांदा शिजत आला का ह्यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता घातल्यानंतर आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं, कारण कढीपत्ता ना मी अगोदर फोडणीवर दिला नाही, कारण तो कसं आपण तेलावर घातला का लगेच तेल कसं भरपूर गरम असतो आणि कढीपत्ता करपण्याची शक्यता असते, म्हणून थोडासा कांदा शिजल्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा. आता एखाद मिनिट आपण असं परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये घालते मी टॅमॅटो, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो कोमजण्यासाठी ह्यामध्ये मी घालते मीठ आणि आपण मिक्स करून घेऊया.
थोडं मीठ अगोदरच घालायचं कांदा टॅमॅटोमध्ये, त्यामुळे कसं होतं कांदा आणि टॅमॅटो लगेच शिजून होतो. आता आपण काय करायचं, याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया 1-2 मिनिटांसाठी आणि कांदा आणि टॅमॅटो आहे ते शिजवून घेऊया. झाकण खोलून बघूया आणि मस्त कांदा आणि टॅमॅटो आहे ते खूप छान शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा घालते, मिक्स करून घेऊया. एखाद 2 मिनिटं व्यवस्थित असं आलं लसूण टाकल्यानंतर परतून घ्यायचं, जेणेकरून ह्यातला जेवढा कच्चापणा असतो तो निघून जावा. आलं लसूण घातल्यानंतर ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा हळद, त्यानंतर घरगुती मसाला, जो वर्षभराचा आपण साठवणीचा मसाला असतो ना तोच घालायचा आहे, तो 2 चमचे घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. एखाद 2 मिनिटं असं परतवते आणि मसाला देखील बघा खूप छान असा रेडी झाला आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. 1 टेबलस्पून धना पावडर घालते, मिक्स करून घेऊया. ह्या सर्व मसाल्यांचा सुवास आहे ना तो मस्त असा दरवळतोय घरामध्ये. आता ह्यामध्ये मी घालते चणे. आता हे चणे आहेत ना मी एक पाण्याने परत स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपण जे केळं घेतलं होतं त्याचे सालं काढून असे बारीक असे तुकडे करून घेतलेले ते घालूया. मिक्स करून घेते. ही भाजी आहे ना चवीला एक नंबर लागते आणि ही भाजी ना तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, त्याचप्रमाणे डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकतात. आता सर्व हे मिक्स केल्यानंतर आपण ह्या भाजीला ना एक 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे. त्यासाठी मी झाकण ठेवते. एक 2 ते 3 मिनिटं मी झाकण लावून वाफ दिली. मस्त अशी वाफ झाली आहे. आता आपण चमचा फिरवूया. आता चणे आहेत ना हे तर आपण उकडून घेतले होते, त्यामुळे भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. पण केळं कसं, केळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही आहे, कारण केळं शिजायला देखील खूप वेळ लागत नाही. एक 5 मिनिटात आपला मंद आचेवर ही भाजी आहे ना ही शिजून रेडी होते. तर आता थोडंसं पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता मी पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवते आणि मंद आचेवर ही भाजी आहे आपण शिजवून घेऊया. झाकण खोलून बघूया. आणि अधूनमधून मी 2 ते 3 वेळा भाजीमध्ये चमचा फिरवला होता, कारण कसं आपण पॅनला ही भाजी लागू शकते, त्याच्यामुळे कसं आपण सतत 2-3 वेळा तरी चमचा फिरवत राहायचं. आणि वाफेचं जर का पाणी असेल ना प्लेटला, म्हणजे जी असते ना वाफ, ती सुद्धा ह्या भाजीमध्ये घालत जायचं. आता हे केळं शिजलंय का बघूया आपण. केळं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया गरम मसाला.
1 टेबलस्पून घालते आणि ओला नारळ जो खवून घेतला तो एक छोटा वाटी घालते. आता इथे नारळ जर का तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं मीठ घालते. मिक्स करून घेऊया, कारण नारळ घातल्यामुळे कसं भाजीला चव छान येते. कारण कुठली शाकाहारी भाजी म्हटली म्हणजे व्हेज भाजी म्हटली तर ठराविक भाज्यांमध्ये ना असा नारळ घातला ना तर छान भाजी लागते. त्यासाठी आवर्जून नारळ हा घातला पाहिजे. आता सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता एखाद 2 मिनिटासाठी पुन्हा आपण वाफ देऊया. आता एक 2 मिनिटं मी भाजीला वाफ दिलेली आहे आणि भाजी देखील मस्त अशी रेडी झाली आहे. सुवास आहे ना तो अप्रतिम असा येतोय भाजीचा. आता ह्यामध्ये आपण घालूया बारीक कोथिंबीर कापलेली, मिक्स करून घेऊया. एक नंबर अशी ही भाजी आहे ना चवीची ती रेडी होते. आणि अशा ना खूप छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत. आणि जर का अजून तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि सबस्क्राईब नसेल केलं ते देखील करून घ्या आणि लाईक देखील करत जा, कारण बरेच जण कसं होतं व्हिडिओ बघतात आणि लाईक करायला विसरतात, तर असं काही करू नका, तर एक लाईक देखील करत जा. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये आपण भाजी ही सर्व करून घेऊया. आता भाजी आहे ना ती रेडी झाली आणि मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि चवीला एक नंबर अशी भाजी रेडी झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती मिळेल. त्याचप्रमाणे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटली ना तर ही भाजी बनवताना सर्वप्रथम हे चणे आहेत ते उकडून घ्या, कारण केळं कसं लगेच शिजतं आणि चणे शिजायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण चणे हे उकडून घ्यायचे आहेत.